आम्ही दोघे दोघांचा आभारी. आणि पटाचे होल दाखवतोय पृथ्वीराज पाटील. बाद आज कुस्ती करा. फार मोठं मैदान तयार केलेलं. एक नंबरची कुस्ती लागणार आहे, जागा सोडू नका. मायगावचा जाधव पैलवान बक्षीस आहे माझ्याजवळ, घेऊन जावा.
नंबर एक च्या कुस्तीचे पैलवान आत या. हर्षवर्धन सदगीर पैलवान, माऊली कोकाटे, माऊली चला आत या.
जो
नातेपुतेकर त्यांचं या ठिकाणी स्वागत आहे.
पैलवान
संपूर्ण महाराष्ट्रातून या कुस्ती मैदानाचं नाव लौकिक ऐकून तमाम कुस्ती शौकीन उपस्थित आहे. आज सोशल मीडियाच्या माध्यमातून गेले पंधरा दिवस दादांचा वाढदिवस आणि दादांच्या वाढदिवसानिमित्त आयोजन केलेलं हे मैदान आज या ठिकाणी साकार होत आहे.
पैलवान योगेश गांधी यांच्याकडून जाधव पैलवानांना पुन्हा एक हजाराचं बक्षीस दिलेलं आहे, नोंद घ्या. महाराष्ट्र केसरी हर्षवर्धन सदगीर
बाबू पवार शिवसेना शहर अध्यक्ष, आपलंही मनपूर्वक स्वागत.
ऋषी गावडे यांच्याकडून आम्हा दोघाला पाचशे पाचशेचं बक्षीस दिलेलं आहे.
अक्षय देवकाते बजरंग दल अध्यक्ष, आपलं मनपूर्वक स्वागत.
माऊली कोकाटे आत या लवकर आणि हर्षवर्धन सदगीर महाराष्ट्र केसरी आत या लवकर. ही कुस्ती झाल्यानंतर लगेच कुस्ती लागणार आणि या कुस्तीला पंच म्हणून ट्रिपल महाराष्ट्र केसरी एसीपी विजय भाऊ चौधरी आणि माननीय जयदादा पवार हे पंच म्हणून काम पाहणार आहेत. एक नंबरच्या कुस्तीला नोंद घ्या सगळ्यांनी. पाहुण्यांच्या हस्ते कुस्ती लागणार.
त्या अगोदर त्या अगोदर सत्कार आहे, कुस्तीच्या अगोदर सत्कार आहे.
हो
आला भारत मातेच्या कीर्ती भारत मातेच्या कीर्ती मुकुटाचा हिरा सह्या.
सह्याद्रीचा ढाण्यावर माऊली कोकाटे आला. फुरसतीच्या वेळा देवाने घडवलेलं रत्न, हेची दान दे का देवा, तुझा विसर न व्हावा. मागायचा असेल देवाला तर असं दान मागा, देवाचा कधीही विसर झाला नाही पाहिजे. कुणाच्या पोटी कोण जन्माला येईल सांगता येत नाही. ज्या मातेची कोश शिलवान त्या मातेच्या पोटी विद्वान पुरुष जन्माला येतात आणि विद्वान पुरुषाच्या पोटी अशी कर्तृत्ववान मुलं जन्माला येतात आणि ती कर्तृत्ववान मुलं इतिहास घडवतात. करा जरा माऊलीसाठी टाळ्या, करा जरा टाळ्या.
अरे मन यायला का माझ्या ओळखीचा यायला का आज तिकडे बघ, तिकडे बघ, ओळखीचा आहे ती माझ्या
हो हो हो. यांच्याकडून जाधव पैलवानला एक हजार रुपयाचं बक्षीस.
हो हो लय ठीक आहे, निघाली की भाषण मानले.
हो, आणि पृथ्वीराज आक्रमक झालेला आहे. सेना दलात आहे, फौजी आहे. फौजी कधी हार मानत नसतोय. कोपराचा घुटना मानेवरती ठेवलेला आहे. अनेक पैलवानला पोलीस खात्यानं, अनेक पैलवानला सेना दलानं जन्माची भाकरी दिलेली आहे. आणि घुटना ठेवण्याचा आटोकाट प्रयत्न पृथ्वीराज करतोय आणि ओ, ओ, आतून पाय टाकण्याचा प्रयत्न पृथ्वीराजचा. मशिनरी तापलेले, दोन्ही पैलवान घामेघूम झालेले. लाल मातीचा घामाने चिखल याला म्हणतात.
मान खाली घालतोय काय?
बारामती नगरीचे माजी नगरसेवक अभिजित भाऊ काळे यांच्याकडून एक एक हजाराचं बक्षीस दिलं जातंय. एक नंबरच्या कुस्तीला ते बक्षीस देणार आहेत. लाईव्ह कुस्त्या बघताय. अभिजित भाऊ काळे, माजी नगरसेवक, बारामती नगर परिषद, धैर्यशील काळे साहेबांचे बंधू, नोंद घ्या, तेही पैलवान. आणि समोरून दोघांनी एकमेकांच्या चड्ड्या पकडलेले. तुफानी कुस्ती आहे तात्या. हो हो.
हो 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 हो.
मुलं खाली उतरा. ए लहान मुलं, ए ए बाळा खाली उतर. ए
सुधाकर माने वस्ताद, हो माने वस्ताद, ही पोरं काढा तेवढी बाहेर, काहीतरी गडबड करतात.
इथं काही पोर खेळ नाही, अडीचशे किलो वजन आहे दोघांचं. खाली उतरा सगळे, चला. आणि हर्षवर्धन सदगे लाल अपर परिधान केलेला आखाड्यात आलेला आहे. महाराष्ट्र केसरी हर्षवर्धन सदगे आज या मैदानमध्ये तीन महाराष्ट्र केसरी लढले, दोन लढले, आता तिसरा महाराष्ट्र केसरी लढणार. हर्षवर्धन सदगीर महाराष्ट्र केसरी, बालार्पिक महाराष्ट्र केसरी, पृथ्वीराज पाटील महाराष्ट्र केसरी.
अभिजित भाऊ काळे, बारामती नगर परिषद माजी नगरसेवक. आत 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 घ्या ना कुस्ती. माने वस्ताद, काळे वस्ताद, आत घ्या कुस्ती. ती पृथ्वीराजकडे कब्जा आलेला. एक नंबरसाठी लढणारे दोन्ही पैलवान हजर झालेले. माजी नगरसेवक पैलवान अभिजित भाऊ काळे यांनी एक हजारचं बक्षीस एक नंबरच्या कुस्तीला देणार आहे. नोंद घ्या, विजेत्या विजय होणाऱ्या पैलवानला. जनसागराचा महासागर झालेला, मैदान खचाखच भरलेला. एक वाजता मैदान चालू झालेला, बरोबर नऊ वाजले, नऊ वाजलेले. हनुमंत पाटील साहेब म्हणत होते काल आठ साडेआठ नऊ वाजून जाणार. नोंद घ्या. मुसळे साहेब हजर. आज मुसळे साहेबांनी सुद्धा वेळ नाही केला.
बच गयो. ओ बच गयो. पंचाचा निर्णय आगे. तिकीट लावलं नाही पण पैसे फिटले बर का खेळाटा. भारत माता की, भारत माता की.